मग साधन साधावे. आधी गुरुवेसी वंदावे, मग साधन साधावे. गुरु म्हणजे मायबाप. गुरु म्हणजे मायबाप. नाम घेता हरतील सारे पाप, नाम घेता हरतील सारे पाप. माननीय अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग, मित्र आणि माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला गुरुपौर्णिमाबद्दल काही दोन शब्द बोलत आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आज गुरुपौर्णिमा या निमित्त मी सर्वप्रथम गुरुजनांना वंदन करतो. आपल्या जीवनात गुरुला ईश्वराचे स्थान आहे. ज्या गुरुने आपले व्यक्तिमत्व घडवले त्या त्या गुरुला त्याच्यासमोर नतमस्तक होण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा होय. आपले पहिले गुरु म्हणजे आई वडील होय. दुसरे गुरु आपले शिक्षक असतात. आई वडील आपल्याला लहानाचे मोठे करतात. गुरु आपल्याला अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जातात. गुरु हेच आपले खरे प्रे प्रेरक प्रेरक, मार्गदर्शक आणि मित्र असतात. तेच आपल्याला शिस्त व चांगले संस्कार देतात. त्याच शिक्षणाबरोबरच आपल्याला एक जबाबदार नागरिक बनवतात. त्यामुळे आपण आपल्या गुरुविषयी नेहमी आदर व सन्मान केला पाहिजे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.